नमस्कार मित्रांनो, आजच्या दत्त जयंतीच्या शुभदिनी मी तुम्हाला एक पौराणिक कथा सांगणार आहे. ही कथा श्री दत्तात्रेयांच्या जन्माची आहे. या कथेत माता अनसुयेच्या पतिव्रतेचा महिमा आणि त्यातून घडलेला एक अद्भुत चमत्कार उलगडणार आहे. श्री दत्तात्रेयांच्या जन्मकथेचे श्रवण करणे अत्यंत पुण्यप्रद मानले जाते. चला तर मग सुरू करूया माता अनुसुया आणि महर्षी अत्री यांच्या अद्वितीय भक्तीची ही कथा. पुरातन काळात दंडकारण्याच्या घनदाट जंगलात एका शांत निवांत ठिकाणी महर्षी अत्री यांचा एक आश्रम होता. त्या आश्रमाभोवती निसर्गाची शांत उधळण झाली होती. गर्द हिरवी झाडी, स्वच्छ प्रवाहित लहानसा झरा आणि पक्ष्यांचा मधुर कलरव हे वातावरण पवित्र आणि प्रसन्न बनवत असे. महर्षी अत्री हे सप्तऋषींमध्ये अग्रगण्य महान तपस्वी ऋषी होते. त्यांच्या पत्नी सती अनसुया या अतिशय साध्वी आणि आदर्श पतिव्रता स्त्री म्हणून सर्वत्र विख्यात होत्या. अनसुया मातेने पतीची सेवा, समर्पण आणि श्रद्धा यांना जीवनाचे व्रत बनवले होते. आश्रमात येणाऱ्या प्रत्येक अतिथीचे त्या आदराने स्वागत करत आणि त्यांना प्रेमाने भोजन वाढत. दारी आलेला कोणताही पाहुणा उपाशी परत जाणार नाही याची पूर्ण काळजी अनसुया घेत असे. माता अनसुयेच्या सतीत्वात इतकी अपार शक्ती होती की तिच्या पतिव्रतेच्या तेजापुढे निसर्गसुद्धा नतमस्तक होई. तिच्यासमोर सूर्यदेवाचे तीव्र किरण सौम्य होत, प्रखर वारे थबकत, अग्निदेवतेची ज्वालाही शीतल होत असे. तिच्या सद्गुणांची कीर्ती तीनही लोकात दुमदुमत होती. अनसुयासारखी पतिव्रता या भूमीवर दुसरी कोणी नाही असे ऋषीमुनी कौतुकाने म्हणत. अत्री ऋषी आणि अनसुया या दाम्पत्याचे जीवन आदर्श होते. तरीही त्यांच्या मनात एक अपूर्ण इच्छा होती. त्यांना संतती नव्हती. उत्तम पुत्र झाला पाहिजे अशी त्यांची आकांक्षा होती. संतान प्राप्तीसाठी अत्री आणि अनसुया यांनी कठोर तप करण्याचे ठरवले. दोघांनी मिळून वृक्ष पर्वतावर वर्षानुवर्षे घोर तपस्या केली. कडक उन्हाळा, थंड हिवाळा किंवा जोरदार पावसाची तमा न बाळगता उभयतांनी कठोर व्रतांचे पालन केले. अन्न पाण्यासारख्या सुखसुविधांचा त्याग करून ते देवांच्या ध्यानधारणा व जपयज्ञात तल्लीन झाले होते. त्यांच्या या अखंड तपस्येमुळे अखेर स्वयं त्रिदेव, ब्रह्मदेव, विष्णू आणि महादेव प्रसन्न झाले. त्रिमूर्तींना या सत्प्रवृत्ती दाम्पत्यावर वरदान द्यावेसे वाटत होते. मात्र याच समयी स्वर्गलोकात एक वेगळीच घडामोड घडत होती. अनसुया मातेच्या पतिव्रतेची कीर्ती स्वर्गात पोचली होती.
देवर्षी नारद मुनी विविध देवसभांमध्ये अनसूयेच्या महात्म्याचे वर्णन करत होते. नारदांनी आपल्या खणखणीत आवाजात सर्वत्र प्रशंसा केली. जगातील सर्वात महान पतिव्रता स्त्री कोण असेल तर ती म्हणजे सती अनसूया. नारदांच्या तोंडी हे उद्गार ऐकून विष्णुपत्नी लक्ष्मीदेवी, शिवपत्नी पार्वतीदेवी आणि ब्रह्मपत्नी सावित्रीदेवी थोड्याशा अस्वस्थ झाल्या. एका मानव स्त्रीचे असे गुणगान ऐकून त्यांच्या मनात मत्सराचा भाव दाटून आला. तीनही देवपत्नी एकत्र चर्चा करू लागल्या. अनसूया इतकी महान कशी? आम्ही सगळ्याजणी पतिव्रता आहोतच की, मग लोक तिचीच स्तुती का करत आहेत? देवतांच्या मनात असूया, मत्सर निर्माण झाली. अनसूयेच्या सतीत्वाची परीक्षा घेऊन तिचे श्रेष्ठत्व सिद्ध होते का हे पाहण्याची त्यांनी इच्छा व्यक्त केली. शेवटी तिन्ही देवपत्नींनी मिळून अनसूयेची कठोर परीक्षा घेण्याचे ठरवले. त्या तिघिणींनी आपापल्या पतींना, ब्रह्मदेव, विष्णू आणि शंकराला विनंती केली की त्यांनी पृथ्वीवर जाऊन अनसूयेची निष्ठा तपासावी. लक्ष्मीदेवी विष्णूला म्हणाली, स्वामी, आपण स्वतः जाऊन पाहूया ना, ही अनसूया खरोखरच सर्वांत महान पतिव्रता आहे की नाही? पार्वतीदेवी शंकराला म्हणाली, प्राणनाथ, मला वाटते की आपण या अनसूयेला कसोटीला लावले पाहिजे. सावित्री देवींनीही ब्रह्मदेवाला विनविले, महाराज, चला आपणच तिची परीक्षा घेऊया. सर्व देवतांचे आपसातही चर्चा झाली. लक्ष्मीदेवीने सुचवले, आपण अशी काही युक्ती करूया की अनसूयेला एकाच वेळी पतिव्रत आणि अतिथी सेवा यापैकी एक त्यागावे लागेल. पार्वती देवीने माना डोलावत म्हटले, होय, तिला अशा परिस्थितीत टाकूया की जिथे तिला आपली लाज सोडावी लागेल किंवा पाहुण्यांना उपाशी पाठवावे लागेल. सावित्री देवी उद्गारली, होऊन जाऊ द्या मग. आमचे पती तिच्या आश्रमात भिक्षुक बनून जातील आणि तिला अशी विचित्र मागणी करतील की निर्वस्त्र होऊन आम्हाला भोजन वाढा. तेव्हा बघू तिच्या पतिव्रतेची कसोटी लागते का. तिन्ही देवपत्नींनी मिळून अशा पद्धतीनं योजना आखली. ब्रह्मदेव, विष्णू आणि महेश यांनी पत्नींना वचन दिले की तेही परीक्षा करून पाहतील. खरं तर त्रिमूर्तींना माहीत होतं की अनसूया परमसाध्वी आहे, तरी देखील त्यांनी त्यांच्या पत्नींच्या इच्छेखातर पृथ्वी तलावर जाण्याचे निश्चित केले. काही दिवसांनी योग्य संधी पाहून त्रिमूर्ती मानव रूपात पृथ्वीवर उतरले. एके दिवशी भर दुपारी अत्री ऋषींच्या आश्रमासमोर तीन थकलेले वृद्ध भिक्षुकवेशी ब्राह्मण येऊन उभे राहिले. त्यांनी आश्रमाबाहेरून जोरात हाक मारली, भिक्षांदेही, भिक्षांदेही! आत आश्रमात अनसुया माई पतीच्या सेवेत व्यस्त होती. हाक ऐकताच त्या पटकन बाहेर आल्या. दाराशी तीन अपरिचित तपस्वी पाहुणे उभे असलेले पाहताच अनसुया माईने तात्काळ त्यांच्या पायांशी वाकून नमस्कार केला. या महानुभावांनो, माझ्या आश्रमात पाऊल ठेवा, असे म्हणून तिने प्रेमाने त्यांना आत येण्याचे आमंत्रण दिले. अनसुयेनं अंगणातच पाट मांडून दिले आणि पाहुणे ब्राह्मणांना आदरानं बसवले. त्यांच्या चरणांवर शीतल पाणी घालून ती स्वागत करू लागली. आज माझ्याकडून कोणती सेवा हवी आहे? तिनं विनम्रतेनं विचारले. तीनही अतिथी तपस्वींनी एकमुखानं सांगितले, आम्हाला प्रचंड भूक लागली आहे, थोडे अन्न मिळेल का? अनसुयेच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. नक्कीच, आपण बसून थोडा विसावा घ्या, मी आत्ता स्वयंपाकाची तयारी करते, असे म्हणून ती स्वयंपाकघराकडे निघाली. परंतु दुर्दैवाने त्या दिवशी आश्रमात धान्याचा कणही शिल्लक नव्हता. सकाळीच अनसुया माईंनी आपल्या घरी आलेल्या इतर साधू संतांना शेवटचे धान्य दान केले होते. आता अचानक आलेल्या तीन अतिथींना काय वाढावे असा प्रश्न तिच्यासमोर उभा राहिला. अनसुया काही क्षण चिंताग्रस्त झाली, पण पाहुण्यांना उपाशी पाठवणे तिला कधीच मान्य नव्हते. कोणताही मार्ग सुचेना तेव्हा तिने धीर धरला आणि आपल्या अंतःप्रेरणेला जागृत केले. अनुसुया आश्रमाच्या मागील अंगणात आली. तिने दोन हातांनी थोडी माती उचलून कपाळाला लावली आणि भूमातेची मनोमन प्रार्थना केली. आपल्या तपश्चर्येच्या जोरावर काहीतरी चमत्कार घडवावा असा विचार तिच्या मनात आला. ती लहानशा मोकळ्या शेतपट्टीजवळ जाऊन बसली. तिच्या जवळच काही जुनी तांदुळाची धान्य दाण्याची कणं ठेवलेली होती. अनसुयेनं ती बीजे जमिनीत पेरली. मग डोळे मिटून पूर्ण सामर्थ्यानं मंत्रजप करू लागली. ती एकाग्र चित्तानं पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश या पंचमहाभूत देवतांना आळवू लागली. आश्चर्यकारक रीतीनं काही क्षणातच तिचे तपोबळ फळास आले. ज्या ओसार मातीवर तिनं बीजे पेरली होती तिथे हलकेसे कंपन झाले आणि हळूहळू अंकुर बाहेर डोकावू लागले. अवघ्या काही मिनिटात ते रोपटे मोठे झाले. त्याला भरभरून लोंब्या लागल्या. क्षणातच पिके प्रौढ झाली. सोन्यासारख्या पिकांनी शेत भरून गेले. अनसुया माईनं एकाच वेळी ते पीक कापणीसाठी तयार केले आणि आपले योगबल वापरून क्षणातच धान्य दळून तयार केले.
आता वेळ कमी होता.
अनसुया माईंनी त्वरित चुलीवर स्वयंपाकाला सुरुवात केली. चुलीत मोठा विस्तव पेटला. तिने नवे तांदूळ निवडून स्वच्छ धुवून भात शिजत ठेवला. डाळ शिजून त्यात खमंग फोडणी घातली. शेजारी भाज्यांचा सुगंध दरवळू लागला. काही क्षणांत मिष्टान्नाचा घमघमाट आश्रमभर पसरला. आश्चर्य म्हणजे त्या झटपट स्वयंपाकातील चविष्ट सुवास त्या तीन अतिथींच्याही नाकापर्यंत पोहोचला. ते मनोमन विचार करू लागले की एवढ्या लवकर अनसुया इतके स्वादिष्ट अन्न कसे काय तयार करू शकली? थोड्याच वेळात अनसुया माईंनी प्रेमाने केलेले भोजन तयार झाले. तिने अंगणातच पानावर जेवण वाढले. तिन्ही अतिथींना स्नान करवून आणि स्वच्छ वस्त्र देऊन पंक्तीत बसवले. त्यांच्या पुढे सुग्रास अन्नाने भरलेली पाने ठेवली. अनसुया माई पूजेसारखा भक्तिभाव मनात ठेवून त्यांची आग्रहाने सेवा करत होती. तिन्ही अतिथी भुकेले होते आणि त्या गरमागरम भोजनाचा सुगंध त्यांना मोहवत होता. एक अतिथी भोजनाला हात लावण्याआधी थांबला आणि थोड्या हलक्या आवाजात म्हणाला, देवी, जेवण सुरू करायच्या आधी आमची एक विनंती आहे. अनसुयामाई आदरानं म्हणाली, नक्की सांगा, आपल्या इच्छेप्रमाणे मी सेवा करण्यास सदैव तयार आहे. तेव्हा दुसऱ्या भिक्षुकाने गंभीर सुरात सांगितले, आम्हाला तुझे अन्न निश्चित हवे आहे, पण त्यासाठी तुला आम्हाला निर्वस्त्र होऊन भोजन वाढावे लागेल. या अकल्पित मागणीचे शब्द कानावर पडताच अनुसुयेच्या पायाखालची जमीन सरकली. ती काही क्षण स्तब्ध उभी राहिली. डोळ्यांसमोर अंधारी दाटली तशी तिने समोर पाहिले. अत्री ऋषी घरात होते, पण प्रथम अनुसुयेने हे कठीण संकट स्वतःच सोडवायचे ठरवले. समोरच्या अतिथींकडे पाहून तिला जाणवले की हे कोणी साधेसुधे लोक नाहीत. निश्चितच तिची कसोटी पाहण्यासाठी कोणीतरी साक्षात अवतरले आहेत. आता मात्र मोठे धर्मसंकट ओढवले होते. अतिथी देवो भव मानणाऱ्या अनसुयेला पाहुण्यांची विचित्र इच्छा देखील पूर्ण करताना धर्म राखावा लागणार होता. पण दुसरीकडे पतिव्रतेची मर्यादा राखणेही तितकेच आवश्यक होते. अनसुयाच्या कपाळावर घामाच्या धारा उमटल्या. क्षणभर डोकं भिरभिरलं. तिने दोन्ही मुठी घट्ट आवळल्या आणि अंतःकरणाने पतिदेवांचे स्मरण केले. माझ्या पतीच्या आणि देवांच्या आशीर्वादाने मला या संकटातून मार्ग दाखव, अशी मनोमन प्रार्थना करून ती शांत झाली.
अनसुया अतिथींना म्हणाली,
आपण मला एका क्षणाची परवानगी द्यावी, मी लगेच येते. एवढे म्हणून ती आत आश्रमात गेली. महर्षी अत्री आश्रमातील देवमूर्तींसमोर ध्यानमग्न बसले होते. अनसुया पतीजवळ गेली आणि मधुर पण चिंताकुल स्वरात तिने त्यांना सर्व सांगितले. प्रसंग ऐकून अत्री ऋषींनी डोळे उघडले आणि हलकेसे हसले.
त्यांना आधीपासूनच आभास झाला होता की हे साधे भिक्षुक नसावेत. त्यांनी जवळ ठेवलेले गंगाजलाचे तांब्या हातात घेतले आणि पवित्र जलाच्या काही थेंब अनसुयाच्या ओंजळीमध्ये ओतले. अनसुये, काळजी करू नकोस, अत्री ऋषी म्हणाले. स्वतःवर आणि आपल्या सतीत्वाच्या शक्तीवर विश्वास ठेव. तू हे गंगाजल त्या पाहुण्यांवर शिंपड आणि मनात प्रभूचे ध्यान कर. बघ, नक्कीच चमत्कार घडेल. पतीचे आशीर्वाद घेऊन अनसुया माई पुन्हा अंगणात पाहुण्यांकडे आली. तिन्ही अतिथी तिची वाटच पाहत होते. तिचा चेहरा आता शांत आणि तेजस्वी होता. अनसुयाने प्रसन्न हसत अतिथींकडे पाहिले आणि स्पष्ट स्वरात म्हणाली, मला आपली अट मान्य आहे. मी आपल्या इच्छेनुसारच सेवा करीन. हे ऐकताच त्या तीनही अतिथींच्या भुवया वर गेल्या. ते आश्चर्यचकित होऊन एकमेकांकडे पाहू लागले. मनात विचार करू लागले, ही खरंच तयार झाली? आता पुढे काय होते बघू. अनसुया माईंनी मग अलगद हात उंचावत ओंजळीतले गंगाजलाचे थेंब त्यांच्या अंगावर शिंपडले आणि डोळे मिटून मनात पतीचे व प्रभूंचे नामस्मरण केले. क्षणभरातच अद्भुत चमत्कार घडला. त्या तीन वृद्ध भिक्षुकांचे शरीर लहान लहान होऊ लागले. त्यांची वस्त्रे खाली पडली. काही क्षणातच ज्या ठिकाणी तीन भिक्षुक बसले होते तिथे आता तीन गोजीरवाणी चिमुकली बाळे रांगत होती. त्या निष्पाप बाळांचे रडणे ऐकून अनसुया माईने डोळे उघडले आणि तिच्या चेहऱ्यावर आश्चर्याचा स्मितहास्य फुलले. तिच्या शक्तीने प्रत्यक्ष त्रिदेवांना बालक बनवले होते. तीनही बालके भुकेमुळे कोसळल्या आवाजात रडू लागली. अनसुया मातेचे मातृहृदय प्रेमाने भरून आले. पटकन ती जमिनीवर बसली आणि एका मागून एक तीनही बाळांना कवेत घेतले. एक बाळ तिने उचलून आपल्या छातीशी धरले. आईचा उबदार स्पर्श मिळताच ते बाळ रडायचे थांबले. अनसुयेने त्याला स्वतःच्या स्तनास लागून दूध पाजायला सुरुवात केली. हळूहळू ते बालक शांतपणे दूध पिऊ लागले. मग दुसरे रडणारे बाळ तिने मांडीवर घेतले आणि त्यालाही स्तनपान केले. नंतर तिसऱ्यालाशी तिच्या मायेचा तो अमृत प्रसाद मिळाला. क्षणभरात तीनही नवजात बाळे तृप्त होऊन गप्प झाली. ती गुटगुट हसत खेळू लागली. अनसुया माईने प्रेमभराने एका पाळण्यात स्वच्छ वस्त्र घालून त्यांना बसवले. तीन बालकं तिच्याकडे आश्चर्यानं पाहत होती आणि हातपाय हलवत आनंद व्यक्त करत होती. अनसुया त्यांना गीतं गुणगुणून दाखवत होती.
एक बाळ किलकिला हसत तिच्या गळ्यात हात घालून बिलगत होतं, तर दुसरं तिच्या ओढणीशी खेळत होतं. तिसरं बाळ तिनं उचलून हातांनी वर उंच धरलं आणि ते हसत होतं. माता अनसुया त्या तिन्ही देवदर्भांना लेकरांसारखे जवळ घेऊन आनंदात रमली होती. विशेष म्हणजे अतिथीची निर्वस्त्र भोजन वाढण्याची अटही या रीतीने पूर्ण झाली होती. पण अनसुयेच्या पतिव्रतेलाही तडा गेला नव्हता. लहान बालकांसमोर आईने वस्त्र त्याग करून त्यांना अन्न दिले, यात काहीही अनैतिक नव्हते. अनसुया माईंनी धर्मही पाळला आणि आपली निष्ठाही. दरम्यान या अद्भुत घटनेची वार्ता पाहण्यासाठी स्वर्गलोकातील देवर्षी नारद इथेच परिसरात थांबले होते. त्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी हे अद्वितीय दृश्य पाहिले आणि नारायण नारायण असा जयघोष केला. आनंदाने टाळ्या वाजवत नारद मुनी उत्स्फूर्तपणे उद्गारले, धन्य ती पतिव्रता माता अनसुया. तिने आपल्या सतीत्वाच्या जोरावर त्रिदेवांना लहान बाळ बनवून टाकलं. अनसुया मातेच्या पतिव्रतेचा विजय पाहून नारद मुनी मनोमन तिचे अभिनंदन करत होते. काही वेळ ते शांतपणे त्या बालकांना खेळताना पाहत राहिले. नंतर त्यांनी त्वरेने आकाशमार्गे स्वर्गाकडे प्रस्थान केले. स्वर्गात जाऊन नारद मुनी थेट देवी लक्ष्मी, देवी पार्वती आणि देवी सावित्री यांच्यासमोर जाऊन हजर झाले. तीनही देवपत्नी आपल्या पतींच्या वार्तेची आतुरतेने वाट पाहतच होत्या. नारदांनी तात्काळ त्यांना घडलेला सर्व प्रसंग सांगितला. ते म्हणाले, हे देवियो, ज्या परीक्षेची तुम्ही योजना केली होतीत त्याचा परिणाम अजब झाला आहे. तुमचे पती सध्या अनसुया मातेच्या अंगणात खेळणारी लहान निरागस बाळे बनले आहेत. सती अनसुयाने स्वतःच्या स्तन्यामृताने त्यांचे पोषण केले आहे. आता तिची कृपा झाली तरच तुमचे पती पुन्हा देवरूप धारण करू शकतील.
हे ऐकताच लक्ष्मी देवींच्या चेहऱ्याचा रंग उडाला. पार्वती देवींचे डोळे विस्फारले गेले. सावित्री देवी लाजेने मान खाली घालून उभ्या राहिल्या. आपल्यामुळे इतका अनर्थ घडला याची जाणीव होताच तिन्ही देवपत्नींना अतोनात पश्चात्ताप झाला. आपल्या अहंकारामुळे आपण फार मोठी चूक केली आहे, लक्ष्मी देवी दुःखी स्वरात म्हणाली. पार्वती देवी म्हणाली, हो देवबहिणींनो, आपण अनसुयेवर अन्याय केला. आता आपल्या प्रिय पतींच्या मुक्तीसाठी आपणच तिची क्षमा मागूया. सावित्री देवी उद्गारल्या, चला पटकन पृथ्वीवर जाऊया. आपण अनसुयेला नम्रतेने भेटूया आणि तिला विनंती करूया की तिने आपला अपराध माफ करावा.
क्षणाचाही विलंब न लावता तीनही देवपत्नी पृथ्वी तलावर अत्री ऋषींच्या आश्रमाकडे रवाना झाल्या. थोड्याच वेळात माता पार्वती, माता लक्ष्मी आणि माता सावित्री अत्री ऋषींच्या आश्रमाजवळ अवतरल्या. अत्यंत लाजऱ्या स्वरूपात त्या आश्रमात शिरल्या.
समोर अनसुया माई अंगणात झोपाळ्याजवळ बसून खेळत असलेल्या तीन बाळांकडे ममता भरल्या नजरेने पाहत होती. अत्री ऋषी तिच्या शेजारी उभे होते आणि हे तिघे बाळे देवांचे अंश असल्याची जाणीव होऊन तेही आनंदित होते. इतक्यात समोर तेजस्वी अपरिचित स्त्रिया अवतरल्या असल्याचे पाहून अनसुया चकित झाली. पण लगेचच तिने ओळखले की या कोणी साध्या नसून देवी स्वरूपात आलेल्या अतिथी आहेत. अनसुया माईने तातडीने उठून त्यांना सादर वंदन केले आणि आदराने त्यांना आसनावर बसण्यास सांगितले. पार्वती देवींचे डोळे पाणावलेले होते. त्या तिथेच खाली वाकल्या आणि अनसुयेच्या पायांना हात लावून मूक क्षमा मागू लागल्या. हे पाहून अनसुया माई अतिशय अस्वस्थ झाली. अहो अहो, असे नका करू, असे म्हणत तिने देवतांना आदराने उभे केले. लक्ष्मी देवी विनवणीच्या सुरात म्हणाली, हे साध्वी अनसुये, आम्ही तुम्हाला वाईट वागवलं. आमच्या अज्ञानातून आणि अहंकारातून तुझ्यावर शंका घेतली. कृपा करून आम्हाला माफ कर. आमच्या पतींची अवस्था ऐकून आम्ही दुःखी झालो आहोत. सावित्री देवीने हात जोडले. तू अपार शक्तिवान निघालीस. आता आम्हाला आमचे पती त्यांच्या खऱ्या रूपात परत पाहायचे आहेत. तुझ्या चरणी ही प्रार्थना. पार्वती देवीने ओठांवर कसनुसं हसू आणत म्हणाल्या, हे अनसुया, खरोखरच तू आम्हा तिघींसाठी आदर्श ठरलीस. तू आम्हाला थोडी दया दाखव आणि त्रिदेवांना पुन्हा आपल्या पूर्वरूपात आणण्यासाठी सहाय्य कर. अनसुया माईने पुढे होऊन त्या तिघींचे अश्रू पुसले. प्रेमाने त्यांच्या मस्तकावरून हात फिरवला. देवीयो, कृपा करून अश्रू थांबवा, ती अतिशय नम्रतेने म्हणाली. मी तुमच्यावर जराही रागवलेले नाही. उलट तुम्ही स्वतः माझ्या छोट्या आश्रमात आलात ही माझ्यासाठीच गौरवाची गोष्ट आहे. आणि या गोजीरवाणा बाळांची सेवा करण्याचा अवकाश मी मिळवला, त्यासाठी मी परमेश्वराची आभारी आहे. अनसुयाने सर्वांच्या चेहऱ्याकडे पाहिले. लक्ष्मी, पार्वती, सावित्री आता शांत झाल्या होत्या आणि तिचे शब्द ऐकून कृतज्ञतेने भरून पाहत होत्या. अनसुया माई पुढे म्हणाली, आपल्या पतींना त्यांच्या वास्तविक रूपात आणणे हेही माझे कर्तव्यच आहे. आपण सर्वजणी मिळून आता हे दैवी बालक त्रिमूर्तींच्या रूपात परत आणू. महर्षी अत्री पुढे सरसावले. त्यांनी एका चंदनाच्या करंड्यातून पुन्हा एकदा पवित्र गंगाजलाचे काही थेंब घेतले आणि अनसुयेच्या हातावर टाकले. अनसुया माईंनी ते जल तिन्ही बालकांवर शिंपडले आणि प्रभूचे ध्यान केले.
तीन देवपत्न्या आशेने ते दृश्य पाहू लागल्या. काही क्षणातच पुन्हा एक तेजस्वी प्रकाश असह्यपणे चमकला आणि त्या बाळांचे रूपांतर होऊ लागले. काही श्वासातच समोरच्या जागेवर स्वयं ब्रह्मदेव, श्री विष्णू आणि शिवशंकर त्रिमूर्ती आपल्या पूर्ण वैभवात उभे राहिले. त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचा तेजोमय उजेर होता. त्रिमूर्तींनी सर्वप्रथम अनसुया आणि अत्री ऋषी यांना संयुक्त नमस्कार केला. ब्रह्मदेव पुढे येऊन प्रेमाने म्हणाले, सती अनसुये, तुझे तेज अमर आहे. तुझ्या त्यागाला आणि पतिव्रतेला आम्ही त्रिकाल वंदन करतो. श्री विष्णू प्रसन्न हसत म्हणाले, माते, आज तुझ्या सेवेमुळे आम्हाला अलौकिक बाललीला अनुभवायला मिळाली. आम्ही तुझे ऋणी आहोत. शंकराने त्रिशूळ भुईस टेकवला आणि उंच हसत उद्गारले, साध्वी, तुझ्या निष्ठेपुढे आज देवांनाही झुकावे लागले. तुझे नाव जगात अजरामर राहील. त्यांच्या मागोमाग लक्ष्मी, पार्वती आणि सावित्री देवींनीही उत्स्फूर्तपणे उद्गारले, जय सती अनसुया. यानंतर ब्रह्मदेव म्हणाले, अनसुया आणि अत्री, आम्ही तुमच्या तपस्येने आधीच संतुष्ट झालो होतो. आज तुमची परीक्षा घेऊनही तुम्ही अधिकच उजळून निघाला आहात. त्यामुळे आम्ही अत्यंत प्रसन्न आहोत. तुम्ही स्वप्नातही अपेक्षा केली असेल ते वरदान मागा, ते आम्ही तुम्हाला देऊ. त्रिमूर्तींच्या या उद्गारांनी अत्री आणि अनसुया यांचे हृदय आनंदाने भरून आले. ज्या हेतूसाठी त्यांनी प्रचंड वर्ष तप केले होते, ती संधी चालून आली होती. अनसुया माईंनी अत्रीकडे एक प्रेमळ दृष्टिक्षेप टाकला. अत्री ऋषींनी हसून माना डोलावली. अनसुया पुढे होत म्हणाली, हे त्रिदेव हो, आमची एकच मनोकामना आहे. आम्हा दोघांच्या पोटी आपणा तिघांचे पुत्ररूपात आगमन व्हावे. आमच्या आयुष्यात पुत्रसुख नसल्याची पोकळी भरून निघावी आणि आपल्या अवतार सेवेत आमचे उर्वरित जीवन घालवावे, अशी कृपा आम्हांवर करा. तिची विनंती ऐकून त्रिमूर्तींनी एकमेकांकडे पाहिले व प्रसन्न मुद्रेने हसले. तथास्तु, तीनही देवांनी एकसुरात म्हटले. त्या क्षणी आकाशात अप्सरांनी आनंदाने दुंदुभी वाजविल्या. देवांनी पुष्पवृष्टी करत अत्री अनसुया यांना शुभाशीर्वाद दिले. सारा परिसर सती अनसुया की जय अशा जयघोषाने दुमदुमला. अत्री आणि अनसुया आनंदाश्रूंनी ओथंबून निघाले. देवांनी दिलेला आशीर्वाद त्यांच्या हृदयात मावत नव्हता. ब्रह्मदेव पुढे येऊन वरदान उच्चारू लागले.
सती अनसुये, तुझ्या पोटी माझ्या अंशापासून एक पुत्र जन्मेल. तो सौम्य तेजस्वी चंद्र म्हणून ख्यातकीर्त होईल.
श्री विष्णू पुढे म्हणाले,
माते, माझ्या अंशापासून तुला एक दिव्य तेजाचा पुत्र होईल. तो त्रिमूर्तींच्या संयुक्त शक्तींनी युक्त असलेला असणार आहे व दत्तात्रेय या नावाने तो संसारात पूजला जाईल. महादेव हसले व उद्गारले, अनसुये, माझ्या अंशातूनही तुला एक पुत्र होणार आहे. तो उग्र स्वभावाचा परंतु महान तपस्वी म्हणून प्रसिद्ध होईल. त्याचे नाव दुर्वास असा राहील. हे वरदान ऐकून अनसुया आत्री दोघेही देवांच्या चरणी नतमस्तक झाले. आपल्या कृपेने आमचे जीवन सार्थकी लागले, अत्री ऋषी विनयाने म्हणाले. या प्रकारे त्रिमूर्ती आणि त्यांची पत्नी देखील आनंदित झाल्या. तुमच्या आश्रमात आमचे अंश पुत्ररूपाने जन्म घेतील व लोकोपकाराचे कार्य करतील, असे म्हणून त्रिदेवांनी त्यांना आशीर्वाद दिला. मग त्रिमूर्ती आणि देवपत्नी अवतरले. त्या तेजोमय स्वरूपातच स्वर्गलोकांकडे परत गेले. आश्रमाच्या अवकाशातल्या देवतेंनी प्रदक्षिणा घालून पुष्पांचा वर्षाव केला आणि ते दृश्य अंतर्धान पावले. स्वर्गीय वरदान फळास आलं आणि काही काळानंतरच अत्री व अनसुया यांच्या आयुष्यात आनंदाचा सोहळा अवतरला. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेच्या त्या पवित्र दिवशीच अनसुया माता एकाच वेळी तीन पुत्रांची आई बनली. पहिला पुत्र विष्णूंच्या अंशातून प्रकटलेला दिव्य तेजाने भरलेला होता. या बालकाचे नाव दत्तात्रेय ठेवण्यात आले. दुसरे अपत्य ब्रह्मदेवाच्या अंशातून जन्मलेले होते. हा चंद्रदेव अर्थात सोम म्हणून प्रसिद्ध झाला. तिसरा पुत्र शंकराच्या अंशाचा अति उग्र तापसी गुण घेऊन जन्मला. तो पुढे महर्षी दुर्वास म्हणून ओळखला गेला. एकाच दिवशी त्रिमूर्तींकडून लाभलेली ही तिहेरी भेट पाहून अत्री अनसुया यांच्या आनंदाला पारावार उरला नाही. त्यांच्या आश्रमाचे वातावरण या तीन बालकांच्या किलबिलाटाने भरून गेले. माता अनसुया आता स्वतः त्रिमूर्तींची धायमाया बनली होती. तिने आपल्या तीनही लेकरांना संस्कारपूर्वक वाढवले. तिन्ही मुलांवर दिव्य गुणांची छाप होती. कालांतराने अनसुयेचे तीनही पुत्र मोठे झाले. चंद्रदेवाने देवांच्या अनुमतीने आकाशात आपले स्थान प्राप्त केले. महर्षी दुर्वास कठोर तप आणि तीर्थभ्रमणासाठी वनात निघून गेले, तर तिसरे पुत्र दत्तात्रेय मात्र मानव कल्याणासाठी पृथ्वीवरच राहिले. त्यांनी संन्यासव्रत स्वीकारून अनेकांना अध्यात्म मार्गाचे मार्गदर्शन केले.
श्री दत्तगुरूंनी मानवांना अहंकार त्याग, समत्वभाव आणि परमार्थ यांचे महत्त्व पटवून दिले. चराचरात परमात्मा पाहावा अशी शिकवण देण्यासाठी त्यांनी स्वतः 24 विविध वस्तू व प्राण्यांना गुरु मानले आणि लोकांनाही त्या गोष्टींतून ज्ञान दिले. दिगंबरा दत्तात्रेय आदिगुरु किंवा परब्रह्म म्हणून पूजले जाऊ लागले. पुढे भक्तांच्या कल्याणासाठी श्री दत्तात्रेयांनी अनेक अवतार घेतले. श्रीपाद श्रीवल्लभ, श्री नृसिंह सरस्वती, माणिक प्रभू, अक्कलकोटचे स्वामी समर्थ इत्यादी रूपांत त्यांनी भक्तांना मार्गदर्शन केले असे मानले जाते. त्यांच्या या अवतार परंपरेतही माता अनसुयेच्या पतिव्रता महिमेचे स्तोम उल्लेखिले जाते. ज्या दिवशी अनसुया मातेच्या पोटी श्री दत्तात्रेयांचा अवतार झाला तो दिवस मार्गशीर्ष पौर्णिमेचा होता. म्हणून दरवर्षी या दिवशी दत्त जयंती म्हणून उत्सव साजरा केला जातो. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दत्तभक्त उपवास, नामस्मरण आणि पूजा करून हा दिवस साजरा करतात. अनेक दत्त मंदिरात विशेष पूजा अर्चा, पालखी सोहळे आणि महाप्रसादाचे आयोजन केले जाते. संध्याकाळी प्रदोषकाळी श्री दत्ताच्या जन्मक्षणाचा उत्सव साजरा केला जातो आणि श्रद्धेने श्री गुरुदेव दत्त असा घोष केला जातो. अनेक ठिकाणी या काळात गुरुचरित्र पठण, पारायण आणि भजन कीर्तनेही केली जातात. या पवित्र जन्मकथेतून खऱ्या भक्तीपुढे देवांनाही नतमस्तक व्हावे लागते हे सिद्ध झाले. माता अनसुयाच्या अद्वितीय पतिव्रतेमुळे त्रिमूर्तींचा अवतार प्रत्यक्ष घडला आणि तिची कीर्ती अमर झाली. म्हणूनच आजही दत्त जयंतीचा दिवस श्रद्धापूर्वक साजरा करून आपण त्या आदर्श मातेला आणि श्री दत्तप्रभूंच्या चरणांना वंदन करतो.
जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर कृपया लाईक आणि कमेंट करा. आपल्या मित्रपरिवारासोबतही ही कथा शेअर करा आणि अशा आणखी सुंदर कथांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.